हॅलो. सो कालच्या भागात तुम्ही बघितलंच असेल की आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केला आणि त्यानंतर आम्ही जाणार होतो जेवायला. सो आम्ही आलो जेवायला रणवारा ढाबा पाटीलवाडा इथे. हे हा ढाबा अ, लोणावळा मार्केट सिटीपासून अगदी पाच मिनिटावर आहे आणि आमचं हॉटेल पा हॉटेल आमचं तिकडेच असल्यामुळे आम्हाला हे खूपच जवळ पडलं. आम्ही दोन तीन हॉटेल बघितले होते, बट आम्हाला तिकडचा ॲम्बियन्स वगैरे नाही आवडला. सो आम्हाला ह्याचा ॲम्बियन्स खूप आवडलं आणि आम्ही यूट्यूबला खूप व्हिडिओज बघितल्यानंतर आम्हाला त्याचा रिव्ह्यू वगैरे पण चांगला वाटला. सो आम्ही म्हटलं ठीक आहे, आपण इकडे जाऊन ट्राय करूया. सो आम्ही आलो पाटीलवाड्याला आणि तिकडची फूड क्वालिटी, क्वांटिटी वगैरे याचे रिव्ह्यू पण खूप छान होते. सो म्हटलं आपण तिथेच जाऊया. सो आम्ही इथे आलो आणि इथे आल्यानंतर बघितलं तर खूप सुंदर सजवला होता त्यांनी वाडा. म्हणजे अगदी महाराजांच्या वगैरे वेळेस जसे वाडे असायचे तसा हा वाडा होता आणि त्यांनी खूप छान डेकोरेट केला होता, अगदी जुन्या पद्धतीने सगळ्या जुन्या गोष्टी ठेवल्या होत्या आणि खूप छान फिलिंग येत होतं तिकडे. सो आम्ही ऑर्डर दिली होती मटण मसाला, तांदळाची भाकरी आणि राईसची, because me chicken खात नसल्यामुळे आम्ही दोघांनी मटणची ऑर्डर दिली होती. आणि स्पेशली मटण खरडा इथला खूप सुंदर आहे, कारण खूप लोकांनी ते सजेस्ट केलं होतं की कधी तिथे गेलात तर मटण खरडा खा. बट मला जास्त स्पायसी खायचं नसल्यामुळे मला नाही जास्त स्पायसी आवडत. सो आम्ही असं डिसाईड केलं की आपण मटण मसाला ऑर्डर करूया, कारण मटण कोल्हापुरी पण ऑर्डर करायचं होतं आम्हाला, पण ते पण स्पायसीमध्येच येणार होतं. सो आम्ही असं डिसाईड केलं की आता आपण मटण मसालाच ऑर्डर करूया. सो आम्ही मटण मसाला, तांदळाची भाकरी आणि राईस ऑर्डर केलं. ऑसम टेस्ट होती आणि क्वांटिटी पण खूप छान आणि क्वालिटी पण खूप छान होती. म्हणजे तर ते खाल्ल्यानंतर इतकं छान वाटत होती त्याची टेस्ट, कारण की ते चुलीवरचं बनलं होतं आणि ह्यांची स्पेशालिटी तीच आहे की ते चुलीवरचं बनवून आपल्याला देतात. सो भाकरी आणि मटण पण चुलीवरचं असल्यामुळे त्याला एक खूप अशी वेगळी टेस्ट येत येत होती, अगदी गावच्यासारखी. सो आम्हाला खूप मजा आली फूड खायला आणि आम्ही फूड खूप एन्जॉय केलं. आणि त्यानंतर आम्ही वाड्यामध्ये थोडंफार फिरलो. खूप मोठा वाडा आहे, फिरायला वगैरे तुम्हाला फोटोज क्लिक करायला खूप छान आहे. झोपाळा वगैरे आहे किंवा त्यांनी खूप जुन्या वस्तू वगैरे तिकडे ठेवलेल्या आहेत, जसं की तलवारी, बंदूक बंदूक्स वगैरे, जुनी भांडी, बायका जात्यावर दळण वगैरे दळतात असं त्यांनी दाखवलं आहे. आणि हॉटेलच्या त्यांच्या धाब्याच्या बाहेर अजून त्यांचं काम चालू आहे, अजून काय काय ते बनव बनवत आहेत. सो एक सहा महिन्यामध्ये वगैरे त्यांचं काम होऊन ते छान होईल अजून.
सो कधी लोणावळ्यात गेलात तर तिकडे नक्की विजिट करा. सो आमचं डिनर झाल्यानंतर आम्ही आलो आमच्या हॉटेलवर. थोडंसं रात्रीचा व्ह्यू बघितला तिकडचा आणि मग थोडंसं शतपावली करून आम्ही गेलो रूममध्ये, कारण आम्ही दिवसभर खूप थकलो होतो. सकाळी लवकर उठून निघाल्यामुळे आम्हाला अजिबात झोप मिळाली नव्हती. सो दोघंही खूप दमलो होतो दिवसभर फिरून. सो आम्ही असं डिसाईड केलं की आता आपण जाऊन झोपूयात. दोघांना पण खूप झोप आली होती. सो आम्ही वरती गेलो आणि चेंज वगैरे करून झोपलो आणि सकाळी उठून आम्ही रेडी झालो.
Hello, so next day morning आणि आता आम्ही निघाले. आमच्या बॅग्स वगैरे पॅकिंग झालं आहेत आणि आम्ही चाललो आहे घरी. सो बघूया आता आम्ही किती वाजता पोचतो. आता किती वाजले?
Ten fourteen.
So बघूया आता आम्ही थांबत थांबत जाणार.
सो येस, सगळा पसारा आवरला आम्ही. सगळा मेस होता दिवसभराचा, कालचा रात्रीचा वगैरे सगळा मेस होता तो आवरला. डेकोरेशनचा वगैरे सगळं काढलं आणि आम्ही घरी यायला निघालो. चावी वगैरे दिली आणि आम्ही घरी यायला निघालो. आमचं येण्याचं अजिबात मन नव्हतं. असं वाटत होतं की अजून एक दिवस राहूया. सो वरून हॉटेलचा व्ह्यू असा दिसतो, खूप छान ग्रीनरी आहे आणि खूप थंड वाटतं. आणि लोणावळ्यात आता थंडी पडायला सुरुवात झाली आहे, सो खूप छान वाटत होतं. सो मन करत नव्हतं यायचं, बट काय करणार, यावं तर लागणारच होतं. सो आम्ही निघालो, बॅग्स वगैरे गाडीमध्ये ठेवल्या आणि त्यानंतर मग आम्ही निघालो घरी यायला. सो घरी येता येता आम्ही असं डिसाईड केलं की मध्ये खोपोलीमध्ये आपण थांबून गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये आपण जाऊयात. हे आमचं डिसाईड ॲक्च्युली नव्हतं, बट आम्ही येता येता म्हटलं की लवकर घरी पोचू, सो आता ते जाताना लागणारच आहे, सर तर आपण जाऊन येऊया. त्यामुळे मग आम्ही हॉटेलमधून निघाल्यानंतर थोडा वेळ लोणावळ्याचे जे फेमस पॉईंट आहेत जिकडे सगळेच थांबतात आणि फोटोज वगैरे क्लिक करतात, सो आम्ही तिकडे वरती हिलवर थांबलो, फोटोज वगैरे क्लिक केले, व्हिडिओज वगैरे क्लिक केले आणि त्यानंतर मग आम्ही निघालो गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये जायला. सो मठ खूप सुंदर आहे आणि मी आधी जाऊन आले होते, प्रतीक फर्स्ट टाईम चालला होता. सो म्हटलं आता जाऊया. ॲक्च्युली आम्हाला आईंना घेऊन जायचं होतं मठामध्ये त्या, पण आता काय आमचं सगळं अनप्लॅन्ड होतं आत्ता जायचं. सो आईंना घेऊन आम्ही नक्की जाणार आहोत तिकडे, कारण की प्रतीकला तर खूपच आवडले, कारण खूप शांत जागा आहे तिकडे आणि ग्रीनरी आहे, थंड आहे खूप आणि खूप म्हणजे पीसफुल वाटतं एकदम. सो आम्ही मठामध्ये गेलो आणि संडे असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती.
खूप जास्त गर्दी होती, कारण संडे असला की खूप लोकं येतात, कारण संडेला लोकांना कुठे ना कुठे जायचंच असतं. आणि आता सुट्टी असल्यामुळे खूपच जास्त गर्दी होती, कारण दिवाळीची सुट्टी काही संपली नव्हती, त्या संडेला संपणार होती. सो गर्दी प्रचंड होती आणि त्यांचा महाप्रसादसुद्धा असतो. सो महाप्रसादाला पण खूप जास्त लाईन होती. ॲक्च्युली झालं असं होतं की आम्ही सकाळी ब्रेकफास्ट करून निघालो नव्हतो आणि ब्रेकफास्टला थांबू थांबू तर कुठेच थांबलो नाही. आणि इथे आल्यानंतर आम्हाला कळलं की महाप्रसाद पण आहे, बट महाप्रसादाला खूप जास्त लाईन होती आणि आम्हाला घरीसुद्धा यायचं होतं. सो म्हटलं की आता थांबलो तर खूपच जास्त लेट होईल. सो म्हटलं बाहेरच कुठेतरी खाऊयात आणि जाऊयात आणि नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा आपण महाप्रसाद घेऊयात. सो खूप छान होता तिथला महाप्रसाद पण. खूप लोकं तिकडे महाप्रसाद घ्यायला बसली होती, लाईनमध्ये उभी होती. आणि बाकी पण खूप काही बघण्यासारखं आहे तिथे. छान पाणी आहे, मासे आहेत, वरती गुफा पण आहे आणि खूप छान आहे, म्हणजे ग्रीनरी वगैरे खूप सुंदर आहे. सो ते सगळं बघून आम्ही निघालो आणि मध्ये आम्हाला एक हॉटेल लागलं. सो तिकडे आम्ही दोघांनी मस्त खाल्लं, ज्यूस वगैरे प्यायलो आणि घरी आलो. सो कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. का ज्यांनी कालचा भाग बघितला नसेल त्यांनी नक्की जाऊन बघा, त्याची लिंक पण मी टाकते. आणि हा सेकंड पार्ट आहे तोही बघा आणि तुम्हाला दोन्ही व्लॉग कसे वाटले नक्की कळवा. आम्ही सेलिब्रेशन आमचा कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा. बाय.